आणि यानंतर देशमुख हत्या प्रकरणात सर्वात मोठी बातमी समोर येते. देशमुख हत्या प्रकरणात CIDचे 9 पथक तयार करण्यात आलेत. फरार आरोपींच्या शोधासाठी आता CIDच्या 9 टीम तयार आहेत. आरोपींचं बँक अकाउंट गोठवल्याची देखील माहिती कळतीये. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, देशमुख हत्या प्रकरणात CIDचे 9 पथक सध्या तयार आहेत आणि या फरार आरोपींच्या शोधासाठी CIDच्या 9 टीम या कार्यरत झाल्यात आणि आता आरोपींचे बँक अकाउंट सुद्धा गोठवल्याची माहिती कळतीये. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, आता तपास चक्र वेगाने फिरतायत आणि आता CIDचे 9 पथकं देखील तयार करण्यात आले. काय अधिक अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच दीपाली, देशमुख हत्याकांडात ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये बीडमध्ये जवळपास 9 टीम ज्या आहेत त्या CIDच्या कार्यरत आहेत आणि त्या फरार आरोपींचा शोध घेत आहेत. आणि त्याचबरोबर या टीममध्ये सुमारे 150हून अधिक कर्मचारी काम करत आहेत फरार आरोपींच्या शोधासाठी. त्याचबरोबर या टीमने आजवर 100हून अधिक जणांची चौकशी देखील केलेली आहे आणि ही चौकशी आजही सुरू आहे. आपण असं म्हणू शकतो, देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरण्यात आलेली जी गाडी आहे त्या गाडीवरचे जे ठसे होते हे ठसे आणि आरोपींचे ठसे देखील जुळल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश काढले होते की फरार आरोपींची प्रॉपर्टी जप्त करा आणि त्याला देखील वेग आलेला आहे. त्यानंतर आज पहिल्यांदाच फरार आरोपींचे जे बँक खाते आहेत हे गोठवल्याचे समजतंय. त्यानंतर फरार आरोपीची जी संपत्ती आहे जप्त करण्यासाठी न्यायालयामध्ये देखील अर्ज केला गेलेला आहे. आणि त्याचबरोबर आणखी ह्याच्या पुढची माहिती जर द्यायला गेलं तर फरार आरोपीपैकी अद्याप कोणीही जामिनासाठी अर्ज केलेला नाहीये. आरोपींपैकी फक्त एका आरोपींकडेच पासपोर्ट असल्याची माहिती समोर आली. ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट देशमुख खून प्रकरणातली आहे. दीपाली.
स्वानंद, देशमुख हत्या प्रकरणात CIDची ही जी 9 पथकं तयार झाली आहेत, नेमकी ही कशा पद्धतीने आता कार्यरत होतील?
9 पथकं जी आहेत ही केवळ एका ठिकाणी नाहीयेत. ही पथकं काही जण बीडमध्ये आहेत, काही जण केजमध्ये काम करतायत आणि काही जण इतरत्र या सर्व फरार आरोपींच्या शोधासाठी काम करतायत. दीपाली.
स्वानंद, असेच आमच्यासोबत राहा, आपण आणखी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तर देशमुख हत्या प्रकरणात CIDची ही 9 पथकं तयार आहेत. आता फरार आरोपींच्या शोधासाठी CIDची 9 टीम तयार आहेत आणि आरोपींचे बँक अकाउंट गोठवल्याची देखील माहिती कळते आहे. एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे अशी या santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींची नावं आहेत. तर 150 पेक्षा जास्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा या पथकात समावेश आहे. तर 100हून अधिक लोकांची चौकशी या दरम्यान आता पूर्ण झाली आहे. तर फरार आरोपींचे अकाउंट फ्रीज करण्यात आलंय, गाडीवर आरोपींचे ठसे सापडले. तर एक महत्त्वाच्या बातमी आपण पाहतोय, फरार आरोपींच्या शोधासाठी आता CIDच्या 9 टीम तैनात करण्यात आल्या आहेत.
अतिशय महत्त्वाची अशी बातमी आहे. आरोपींचं बँक अकाउंट देखील गोठवल्याची माहिती कळते आहे. तर या देशमुख हत्या प्रकरणात सीआयडीची 9 पथकं तयार आहेत आणि या फरार आरोपींच्या शोधासाठी आता सीआयडीच्या 9 टीम तैनात करण्यात आल्यात. वाल्मिक कराडचं देखील बँक खातं गोठवल्याची माहिती कळते आहे. आता या फरार आरोपींचे बँक अकाउंट गोठवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून कळते. या प्रकरणी 100हून अधिक लोकांची चौकशी आता पूर्ण झाली आहे. अतिशय महत्त्वाची अशी बातमी आपण पाहतोय. santosh deshmukh हत्याकांडातील मुख्य फरार आरोपी जे आहे सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे अशी ही फरार आरोपी आहेत. आता त्यांचे बँक अकाउंट्स गोठवल्याची देखील माहिती कळते आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड यांचे देखील बँक अकाउंट गोठवल्याची माहिती कळते आहे. तर या फरार आरोपींचं अकाउंट फ्रीज करण्यात आलंय. गाडीवर आरोपींचे ठसे सापडले आणि आता या फरार आरोपींच्या शोधासाठी सीआयडीच्या 9 टीम तैनात करण्यात आल्या आहेत. santosh deshmukh हत्या प्रकरणातील अतिशय महत्त्वाची अशी आपण बातमी पाहतोय. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी फरार असलेल्या या आरोपींच्या मालमत्तेची माहिती गोळा करण्यास सुरुवात झाली आहे. आरोपींचे बँक अकाउंट गोठवण्यात आलेले आहेत.